अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाद्वारे दक्षता जनजागृती सप्ताह सुरू करण्यात आला. या मोहिमेचा उद्देश भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती निर्माण करणे आणि लोकांमध्ये पारदर्शकतेचा संदेश पोहोचवणे हा आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रात सच्चेपणा आणि कायद्याचे पालन करेन, लाच घेणार व लाच देणार नाही, सर्व कामे प्रामाणिकपणे आणि पारदर्शक पद्धतीने करेन, जनहितासाठी कार्य करेन, व्यक्तिगत वागणुकीमध्ये सचोटी दाखवून उदाहरण घालून देईन, भ्रष्टाचाराच्या कोणत्याही घटनेची माहिती योग्य अभिकरणास देईन अशी प्रतिज्ञा घेऊन भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती करण्याच्या उद्देशाने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत दक्षता जनजागृती सप्ताहाचा आज प्रारंभ करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांबरोबर भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ घेतली. या सप्ताहानिमित्त राज्यपाल व मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला संदेश यावेळी उपस्थितांना वाचून दाखवण्यात आला. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती होण्याच्या उद्देशाने केंद्रीय सतर्कता आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जात आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महसूल उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील तसेच इतर विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. भ्रष्टाचार निर्मूलन मोहिमेमध्ये नागरिकांनी सहभागी होऊन लाचेची मागणी करणाऱ्यांची माहिती लाचलुचपत विभागाला द्यावी असे आवाहन Kolhapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने याप्रसंगी करण्यात आले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.